नोव्हेंबरपासून थंडी पडायला सुरुवात होते, त्यामुळे बऱ्याच जणांना sardi खोकल्याचे त्रास व्हायला सुरुवात होते. बऱ्याच जणांना allergic rhinitis असते, कंटिन्यू शिंका येत असतात. सकाळी उठलं की त्यांची सुरुवात ही शिंकांनी होते, नाकातून स्राव येत असतो. तर बऱ्याच जणांना यामुळे हिवाळा हा ऋतू असा नकोसा असा वाटतो. परंतु जर तुम्हाला sardi वारंवार का होते, त्याचे घरगुती काय उपाय आहे हे माहीत राहिलं तर हा हिवाळा देखील तुम्हाला आवडीचा ठरेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण allergic rhinitis, ज्याला आयुर्वेदामध्ये प्रतिश्याय असं म्हणतात, तसेच वारंवार शिंका का येतात, त्याची काय कारणे आहेत, त्याचे काय घरगुती उपाय आहे, या सर्वांची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच जणांना वातावरण बदल झाला, ऋतू बदल झाला, पाण्यामध्ये बदल झाला तर त्यामुळे कंटिन्यू शिंका येणं, sardi होणं, खोकला होणं, नाकातून सतत स्राव वाहत राहणं अशा गोष्टींना सामोरे जावे लागते.
नोज यालाच ग्रीकमध्ये रायनोस असे म्हणतात. जर काही कारणांमुळे नाकाला, नाकाच्या आतील मेम्ब्रेनला सूज आली तर त्यालाच रायनायटिस म्हणतात. allergic rhinitis यामध्ये ॲलर्जीमुळे होणाऱ्या नाकामधील आतमधल्या मेम्ब्रेनला सूज येते, यालाच allergic rhinitis असे म्हणतात. ज्यांना वारंवार sardi होते, allergic rhinitis आहे, अशा लोकांना अँटीहिस्टॅमिनिक, नजल डिकंजेस्टंट अशी औषधं दिली जातात आणि ती sardi दाबली जाते. परंतु ॲलर्जी मात्र पूर्णतः शरीरातून बाहेर टाकली जात नाही. त्यामुळे अशा लोकांना वारंवार वर्षभर sardi होत राहते.
ह्या प्रतिश्यायाची, allergic rhinitis ची काय कारणे आहेत ते सर्वात प्रथम बघूयात. तर सगळ्यात पहिलं मेन कारण म्हणजे थंड पदार्थांचं सेवन करणं, त्यानंतर पोल्युशनमध्ये जाणं, ज्या ठिकाणी धूळ माती आहे अशा ठिकाणी गेल्यामुळे सुद्धा ही जे प्रतिश्याय आहे, allergic rhinitis आहे, त्याचा त्रास वाढू शकतो. त्यानंतर जर तुम्ही स्मोकिंग करत असाल तर अशा वेळी देखील हा त्रास वाढू शकतो, किंवा तुमच्या आजूबाजूला घरामधील व्यक्ती स्मोकिंग करत असेल, तो धूर तुमच्या नाकामध्ये जात असेल तर त्यामुळे सुद्धा allergic rhinitis चा त्रास हा वाढू शकतो. वातावरणातील बदल म्हणजे ऋतुसंधी, एक ऋतू बदलल्यावर जेव्हा दुसरा ऋतू सुरू होतो अशा वेळी व्हायरल इन्फेक्शन्स बघितले जातात, त्यामुळे सुद्धा allergic rhinitis असलेल्यांचा हा त्रास वाढू शकतो. ज्या लोकांची इम्युनिटी लो आहे, सहसा लहान मुलांची, म्हाताऱ्या माणसांची इम्युनिटी लो असते, अशा लोकांना देखील वारंवार सर्दी होणं, ॲलर्जिक रायनायटिसचा त्रास होणं अशा गोष्टी बघितल्या जातात. लहान मुलांची जी अवस्था आहे, बाल्यावस्था, ती कफाची आहे, कफ दोष वाढलेल्याची असते. तर जर तुम्ही अशा वेळी आपल्या लहान मुलांना भरपूर प्रमाणामध्ये चॉकलेट्स खायला दिले, बिस्किट्स खायला दिले किंवा चॉकलेटसारखे पदार्थ टाकून दूध दिले तर यामुळे त्या मुलांचा कफ अजून वाढतो आणि अशा मुलांना सतत वारंवार सर्दी खोकला बघितला जातो. आयुर्वेदामधील अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये नासारोग या अध्यायामध्ये प्रतिशाय, पीनस तसेच शिंका याबद्दलची माहिती सांगितली आहे. तर प्रतिशायाची काय कारणं आहेत हे सांगताना वाग्भटांनी पुढील कारणांचा समावेश केला आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे थंड पदार्थांचं सेवन करणं. थंड पदार्थांचं सेवन केल्यामुळे वारंवार सर्दी होण्याचे चान्सेस असतात. या व्यतिरिक्त थंड प्रदेशी, थंड जागी जसं की एसी मध्ये राहिल्यामुळे सुद्धा ॲलर्जिक रायनायटिसचा त्रास हा वाढू शकतो किंवा ज्यांना सर्दी खोकला नाही अशा लोकांना देखील सर्दी खोकला हा लवकर होऊ शकतो. नंतर म्हणजे अधिक बोलणे. अधिक बोलण्यामुळे आपल्या शरीरातील जो वायू आहे, उदान वायू, तो कुपित होतो आणि त्यामुळे देखील सर्दी खोकला हा होऊ शकतो. त्यानंतर रात्री जागरण, दिवसा झोपणं, अतिप्रमाणामध्ये झोपणं यामुळे सुद्धा आपल्या शरीरातील वात आणि कफ दोष प्रकुपित होतात आणि त्यामुळे वारंवार सर्दी देखील होऊ शकते. अतिप्रमाणामध्ये पाणी पिल्याने सुद्धा आपल्याला वारंवार सर्दी होते हे बघितलं जातं. जर तुम्ही तहान नसताना पाणी पिलं किंवा दिवसभरामध्ये तीन ते पाच लिटर पाणी पिण्याचं तुम्ही जर ठरवलं की मला हे पाणी प्यायचंच आहे असं म्हणून देखील बरेच जण पाणी पितात, तर हे देखील चुकीचं आहे. अतिप्रमाणामध्ये पाणी पिल्यामुळे देखील वारंवार सर्दी बघितली जाते. त्यानंतर उशी न घेता झोपणं किंवा अतिप्रमाणामध्ये उंच असलेली उशी घेणं यामुळे देखील सर्दी होणे बघितलं जातं. बऱ्याच वेळा काही लोकांना उलटीचा म वेग येतो, म्हणजे मळमळ होते किंवा रडायला येतं, रडायचं असतं पण रडत नाही, अशा वेळी सुद्धा सर्दी झालेली बघितली जाते. त्यानंतर मल मूत्र ह्यासारख्या वेगांचं धारण केल्यामुळे सुद्धा आपल्याला प्रतिशयासारखे समस्या बघितल्या जातात. मलमूत्र वेगांचं धारण म्हणजे जर तुम्हाला मलवेग आला आहे, लघवीला जायचं आहे, शौचाला जायचं आहे, तसं न जाता त्याचं धारण करणं, तर टाळाटाळ करणं यामुळे सुद्धा वारंवार प्रतिशय बघितला जातो.
प्रतिश्यायाचे आयुर्वेदामध्ये पाच प्रकार सांगितले आहेत. पहिला म्हणजे वातज, दुसरा पित्तज, तिसरा कफज, चौथा त्रिदोषज आणि पाचवा रक्तज. जर तुम्हाला वातज प्रतिश्याय असेल, म्हणजे आपल्या शरीरातील वाढलेल्या वातदोषामुळे जर प्रतिश्याय झाला असेल, allergic rhinitis असेल, तर अशा वेळी तोंडामध्ये कोरड पडणं, घशा कोरड पडणं, वारंवार शिंका येणं, पातळ असा स्राव येणं आणि भरपूर प्रमाणामध्ये स्राव स्रवणे, त्यानंतर शंख, डोके आणि भुवईच्या या ठिकाणी वेदना होणं, किडे चालल्याप्रमाणे अशा वेदना होतात, टोचल्यासारख्या वेदना होतात, बऱ्याच जणांचा दात देखील दुखतो. जर तुम्हाला वाढलेल्या पित्तदोषामुळे प्रतिश्याय झाला असेल तर अशा वेळी तुम्हाला ताप येऊ शकतो. त्यानंतर जो शेंबूड आहे, जो स्राव आहे तो पित्तवर्णाचा असतो, थोडासा उष्ण असतो. अशा लोकांना तहान वारंवार लागते, नाकामध्ये फोड्या येतात, फुंसे येतात, बारीक बारीक पुरळ येतात, हातापायाची पूर्ण शरीराची जळजळ होते, दाह होतो, बऱ्याच जणांना चक्कर देखील येते. जर तुमचा प्रतिश्याय हा वाढलेल्या कफदोषामुळे असेल तर तुम्हाला उलटी, मळमळ, त्यानंतर अंग जड वाटणे, खोकला येणे यासारखी लक्षणं देखील दिसू शकतात. तसेच तोंड गोड होणे, अंगाला खाज येणे आणि यामध्ये जो शेंबूड असतो, जो स्राव असतो तो चिकट असतो, श्वेत रंगाचा असतो, म्हणजे पांढरा असतो. जर तिन्ही दोषांमुळे, तिन्ही दोष प्रकुपित झाल्यामुळे जर प्रतिश्याय झाला असेल तर आधी सांगितलेले सर्व लक्षणं बघितली जातात. आणि जर रक्तदुष्ट झाल्यामुळे जर तुम्हाला प्रतिश्याय झाला असेल तर अशा वेळी डोळे लाल होतात, छातीच्या ठिकाणी बधिरपणा आल्यासारखं वाटते, तसेच श्वासाचा दुर्गंध येतो, कान, नाक, डोळे या ठिकाणी खाज येते. आणि आधी सांगितलेले जे पित्तदुष्टीमुळे झालेला प्रतिश्याय असतो त्यामध्ये जी लक्षणं दिसतात ती लक्षणं देखील रक्तदुष्टीमुळे होणाऱ्या प्रतिश्यायामध्ये बघितली जातात. जर वेळीच प्रतिश्यायाची ट्रीटमेंट केली नाही तर यालाच पुढे चालून दुष्ट प्रतिश्याय असं देखील म्हणतात. म्हणजेच allergic rhinitis जी वारंवार लोकांना होत राहते, समूळ नष्ट होत नाही. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की allergic rhinitis प्रतिश्यायावर आपण काय ट्रीटमेंट करू शकतो. तर सगळ्यात पहिली ट्रीटमेंट म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवणं. जर आपली इम्युनिटी स्ट्रॉंग असेल तर आपल्याला वारंवार प्रतिश्याय होणार नाही. भलेही वातावरणामध्ये बदल हो, पोल्युशनमध्ये जाओ किंवा काही क्षुल्लक अशा आपल्याकडून ज्या चुका होतात, थंड पदार्थ खाल्ले जातात, तर त्यामुळे वारंवार सर्दी होणार नाही. म्हणून सगळ्यात आधी आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही च्यवनप्राश यासारखे रसायन औषधी घेऊ शकतात.
दुसरा उपाय म्हणजे निदान परिवर्जन, म्हणजेच ज्या गोष्टींमुळे आपल्याला सर्दी होते, वारंवार allergic rhinitis होतात, अशा गोष्टींचे टाळाटाळ करणे. जसं की जर तुम्हाला पोल्युशनमुळे किंवा धूळ मातीमुळे जर allergic rhinitis होत असेल तर धूळ मातीत जाणं टाळावं, किंवा जर जायचंच असेल तर आपल्या पूर्ण नाक झाकलं जाईल, तोंड झाकलं जाईल अशा प्रकारे मास्क लावणं. त्यानंतर थंड पदार्थांचं सेवन करणं, थंड जागी म्हणजे एसीमध्ये राहणं अशा गोष्टी टाळाव्यात. तर यामध्ये तुम्ही allergic rhinitis ची जी कारणं मी आधी सांगितली आहेत ती सर्व कारणं टाळणं गरजेचं आहे. तिसरा उपाय म्हणजे औषधींचं सेवन. तर यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला ट्रीटमेंटमध्ये निर्वात स्थानी राहायला सांगितलं आहे. ज्या ठिकाणी थंड हवा लागणार नाही, वारा लागणार नाही अशा ठिकाणी अशा लोकांनी राहावे. जाड उबदार असे वस्त्रांचं धारण करणं, डोक्याला पंचा बांधणं, जेणेकरून थंड हवा थंड वारा आपल्याला लागणार नाही. त्यानंतर स्नेहन स्वेदन. स्नेहनासाठी तुम्ही तीळ तेल, मोहरीचं तेल किंवा औषधी तेल, महानारायण तेल या सर्वांचा वापर करू शकतात. नाकाला मालिश करावी, चेहऱ्याला मालिश करावी, छातीच्या ठिकाणी मालिश करावी, त्यामुळे जो कफ आहे तो पातळ होण्यास मदत होते. त्यानंतर स्वेदन. तर स्वेदन कसे घ्यावे, तर तुम्ही ओव्याची पुरचुंडी बनवून ती लोखंडी तव्यावर गरम करून आपला जो चेहरा आहे त्या ठिकाणी शेकू शकतात किंवा छातीच्या ठिकाणी शेकू शकतात किंवा गॅसवर लोखंडी तवा ठेवून त्यावर ओवा टाकावा आणि त्याचा धूर घ्यावा. त्यामुळे सुद्धा आपली जी सर्दी आहे, allergic rhinitis आहे ते कमी व्हायला मदत होते. त्यानंतर ज्या लोकांना वारंवार सर्दी होत असते की कुठलाही ऋतू बदल झाला किंवा खाण्यापिण्यामध्ये थोडंसं खालीवर झालं तर अशा लोकांसाठी वमन हे पंचकर्म अतिशय उत्तमरित्या काम करते. जर तुम्ही प्रत्येक वर्षी वमन कर्म केलं तर तुम्हाला वर्षभर सर्दीचा त्रास होणार नाही. त्यानंतर औषधी काढ्यांच्या, औषधी तेलाच्या गुळण्या करणं, गंडूष धारण करणं यामुळे सुद्धा सर्दी कमी व्हायला मदत होते. आता आपण बघूयात की ज्या लोकांना वारंवार सर्दी होते अशा लोकांनी कशा प्रकारे आहार घ्यावा. तर अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये लघु पदार्थांचं सेवन करावं, म्हणजे जे पचायला हलके आहेत अशा पदार्थांचं सेवन करावं, आंबट पदार्थांचं सेवन करावं. व्हिटॅमिन सी मुळे आपली इम्युनिटी स्ट्रॉंग होते, तर यासाठी तुम्ही रोज आवळा, आवळ्याचा ज्यूस, आवळा कँडी, आवळ्याचा मुरब्बा यापैकी कुठलाही एक पदार्थ खाऊ शकता. त्यानंतर खारट, स्निग्ध, उष्ण अशा पदार्थांचं सेवन आपल्या आहारामध्ये असावं.
या व्यतिरिक्त गूळ, दूध यासारखे पदार्थ खावे. चणे खाल्ल्यामुळे देखील आपला जो नाकाचा स्राव आहे तो शोषला जातो, कमी होतो. तर चणे सुद्धा प्रतिशयामध्ये उत्तमरित्या काम करते. गहू, जव यासारख्या पदार्थांचे सेवन करावे. द्रव पदार्थांचं कमी प्रमाणामध्ये सेवन करावं. कुळथीचा काढा तुम्ही घेऊ शकता किंवा जे छोटे मुळे असतात बालमुलक, तर ते देखील प्रतिश्याय म्हणजे allergic rhinitis कमी करण्यासाठी अतिशय उत्तम ठरतात. ज्या लोकांना वारंवार सर्दी होते अशा लोकांनी दही खाल्लेलं अतिशय उत्तम ठरतं. बऱ्याच व्याधींमध्ये दही हे वर्ज्य आहे, परंतु ज्या लोकांना प्रतिश्याय आहे, वारंवार सर्दी होते अशा लोकांसाठी दही हे औषधी म्हणून काम करतं. आपल्याला वाटतं की दही हे थंड आहे, परंतु दही हे म्हणजे वीर्याने उष्ण आहे. आपल्या पोटामध्ये गेल्यावर दही हे उष्ण असतं. म्हणून ज्या लोकांना वारंवार प्रतिश्याय होतं अशा लोकांनी दही आणि डाळिंबाचे दाणे त्यामध्ये टाकून ते तसं सेवन केलं तर त्यामुळे वारंवार होणारा प्रतिश्याय कमी व्हायला मदत होते. त्यानंतर सर्वांची आवडती अशी सुकी भेळ, तर सुकी भेळ खाल्ल्यामुळे देखील सर्दी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर दशमुळाचा काढा तुम्ही घेऊ शकतात. दशमूळ भरड आयुर्वेदिक मेडिकलमध्ये विकत मिळते, त्याचा काढा बनवून तो तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक कप अशा प्रकारे घेऊ शकता. तसेच ओवा, वेखंड, जिरे यांची पुरचुंडी बनवावी, त्याने शेकावं किंवा हे पदार्थ गरम तव्यावर ठेवून ते हुंगावे, त्यामुळे सुद्धा सर्दी कमी व्हायला मदत होते. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की ज्या लोकांना वारंवार सर्दी होते, सीझनल चेंजमुळे वा-, वारंवार सर्दी होते, allergic rhinitis होते, अशा लोकांनी पुढील प्रमाणे जर तुम्ही कॅन्डी बनवली, त्याच्या वड्या बनवल्या तर तुम्हाला वर्षभर सर्दी होणार नाही. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे सुंठ, मिरे, पिंपळी, आम्लवेतस, चिंच, जिरे, तालीसपत्र, चव्य, चित्रक हे सर्व औषधं तुम्हाला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये अवेलेबल मिळतील. हे सर्व औषधं आठ आठ तोळे घ्यावीत. त्यानंतर दालचिनी आणि वेलची ही थोड्या कमी प्रमाणामध्ये म्हणजे दोन दोन तोळे घ्यावीत. ह्या सर्वांना मिक्स करून बारीक करून घ्यावं आणि गुळाचा पाक करून हे सर्व चूर्ण त्या पाकामध्ये टाकावं आणि छान अशी कॅन्डी तयार करावी. तर सकाळ संध्याकाळ छोट्या आकाराची कॅन्डी जर तुम्ही खाल्ली तर वारंवार होणारी सर्दी तुम्हाला होणार नाही, इम्युनिटी स्ट्रॉंग राहील आणि allergic rhinitis पासून कायमची मुक्तता मिळू शकते. या व्यतिरिक्त खोकला असेल किंवा तुमचा आवाज बदलला असेल किंवा अन्नावर रुची नसेल तर यामध्ये सुद्धा ही कॅन्डी फायदेशीर ठरू शकते. वारंवार सर्दी होणाऱ्या लोकांनी पुढील गोष्टी टाळाव्यात. अंग डोक्यावरून आंघोळ करणं टाळावं, शोक करणं टाळावं, क्रोध करणं टाळावं, चिडचिडपणा करणं टाळावं.
वारंवार थंड पाणी पिणे टाळावं, दिवसा झोपणे टाळावं. लहान मुलांना प्लेन दूध न देता किंवा चॉकलेटवाले पदार्थ टाकून दूध न देता तुम्ही हळदीचं दूध देऊ शकता किंवा त्रिकटू चूर्ण टाकून ते दूध देऊ शकता. त्यामुळे कफ वाढणार नाही आणि मुलांना दूध देखील मिळेल. वातामुळे होणाऱ्या प्रतिशयावर वातघ्न औषधांनी सिद्ध केलेले तूप प्यायला दिले जाते. वातघ्न औषधांनी सिद्ध केलेले तूप, तेल यांचं नस्य केलं जातं. जर पित्तदुष्टीमुळे जर प्रतिशय झाला असेल तर अशा वेळी पित्तघ्न औषधांनी जसं की त्रिफळा, ज्येष्ठमध यासारख्या औषधांनी सिद्ध केलेले तूप प्यायला दिले जाते. त्यांनी सिद्ध केलेले तेल नाकामध्ये सोडले जाते, म्हणजे नस्य पंचकर्म केले जाते. जर कफामुळे तुम्हाला प्रतिशय होत असेल, कफदुष्टीमुळे, कफ वाढल्यामुळे, तर अशा वेळी लंघन करणं गरजेचं आहे. पांढरी मोहरी वाटून त्याचा डोक्याला लेप केल्यामुळे सुद्धा हा प्रतिशय कमी व्हायला मदत होते.
कफामुळे व वाताच्या सर्दीमध्ये डोकं प्रचंड दुखते तर अशा वेळी गरम पाण्याची वाफ घेणे उपयुक्त ठरते.
औषधांमध्ये लक्ष्मी विलास रस, कफकुठार रस, तसेच सितोपलादी चूर्ण, तालिसादी चूर्ण यासारख्या औषधींचं सेवन तुम्ही करू शकता. जर हे सर्व करून देखील जर तुम्हाला फायदा झाला नाही तर यासाठी तुम्ही आपल्या जवळच्या आयुर्वेदिक तज्ञाला अवश्य भेट द्या. तर अशा प्रकारे तुम्ही ॲलर्जिक रायनायटिसवर घरच्या घरी उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.